तुम्हाला लवकर म्हातारं व्हायचं नसेल तर तुम्ही या tips नक्की फॉलो करून बघा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. फळे आणि भाज्या. रंगबेरंगाच्या फळांचा आणि भाज्यांचा समावेश करा. विशेषतः आंबट फळे, किवी, ब्रोकली आणि गाजर यामध्ये अँटीऑक्सिडंट्स भरपूर आहेत. हर्बल चहा आणि ग्रीन टी. हर्बल चहा आणि ग्रीन टीमध्ये अँटीऑक्सिडंट्स भरपूर असतात, जे शरीरात मुक्त कणांवर नियंत्रण ठेवण्यात मदत करतात. साखर आणि साखरेपासून बनलेले पदार्थ टाळा. जास्त साखर असलेले पदार्थ कमी करा, कारण यामुळे वजन वाढू शकते आणि दीर्घकाळ टिकणाऱ्या आरोग्य समस्यांना आमंत्रण मिळते. पाणी. शरीराला हायड्रेट ठेवण्यासाठी पाण्याचे प्रमाण योग्य ठेवा. दिवसभरात कमीत कमी 8-10 ग्लास पाणी प्या. प्रोटीन. अंडी, मच्छी, चिकन आणि कमी फॅटचे डेअरी उत्पादनं जसे की दही आणि पनीर यांचा समावेश करा. भाज्या आणि डाळींचा उपयोग करून शाकाहारी प्रोटीन मिळवू. सर्वसामान्य चरबी. जैतून तेल, नट्स आणि बियांचे सेवन करा. हे हृदयासाठी चांगले आहे आणि शरीरातील चांगल्या चरबींचा स्तर वाढवतात. संपूर्ण धान्य. ओट्स, ज्वारी, बाजरी आणि क्विनोआसारखी संपूर्ण धान्य खा. हे फायबरचे उत्कृष्ट स्रोत आहेत आणि पचनसंस्थेत मदत करतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करून मोटिवेट करत चला.